आमचा भटका विमुक्त समाज असलेल्या गोपाळ समाजातील परिवारावर जे एकनाथ निंबा गोपाळ यांचा मारहाणीमध्ये अतिशय क्रूरपणे मारहाणीमध्ये मृत्यू झाला आणि त्यांच्या घरातील बरेचसे जे मेंबर आहे ते आता मृत्यूशी झुंज देत आहे. अतिशय किरकोळ कारणावरून या प्रस्थापित लोकांनी अतिशय मोलमजुरी करणाऱ्या या गोपाळ समाजावर अक्षरशः घरातून महिला भगिनींना ओढून ओढून रस्त्यावर अक्षरशः मारहाण केली आणि याच्यामध्ये दुर्दैवीरित्या त्या आमचे निंबा गोपाळ आहे, एकनाथ निंबा गोपाळ आहे, यांचा त्यामध्ये जागीच मृत्यू झाला. म्हणजे क्रूरता एवढी होती की अक्षरशः ते गतप्राण झाल्यावर, जागीच गतप्राण झाल्यावर सुद्धा त्यांना सगळेजण मारहाण वार करतच होते आणि मारहाण करत होते. आमची या प्रशासनाला या निमित्ताने एवढीच मागणी आहे की या पुरोगामी महाराष्ट्र समाजात जाणाऱ्या या महाराष्ट्राला भटका विमुक्त असणाऱ्या या समाजाला अजून किती दिवस अन्याय आपण करणार? आणि या निमित्ताने आम्ही फक्त प्रशासनाला हेच मागू इच्छितो की आता हा जो उघड्यावर पडलेला हा आमचा जो गोपाळ समाज आहे बिलवाडीतील, यांना न्याय मिळावा आणि आरोपीला तात्काळ जे कठोर कठोर शिक्षा व्हावी आणि जे काही फरार आरोपी आहे त्यांना तात्काळ अटक करावी, हीच आमची समस्त गोपाळ समाजातर्फे विनंती असेल.
आरोपीला फाशी, गोपाळ समाजाला न्याय, गोपाळ समाजाला न्याय.